नमस्कार भावांनो, तर तुमच्यासाठी आज काहीतरी एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊया. खूप दिवसातून तुमच्यासाठी आज व्हिडिओ घेऊन आलो आहे. तर तुमच्यासाठी एक सकाळ सकाळी गोडाऊनमध्ये कसं कसं वर्क केलं जातं ते पण दाखवणार आहे. तर हा तुम्ही बघू शकता आपला पाटील सत्याहत्तर plus company and sound cabinet. तर काल पूर्ण काम केलेलं होतं, ते पूर्ण आज रेडी होऊन झाले पूर्ण. त्याचं पूर्ण सेटअप आज येणार आहेत न्यायला ते. तर त्यांचा आज पूर्ण ट्रायल वेल घेऊन त्यासनी तो हा सेटअप देण्यात येणार आहे. त्यानंतर पूर्ण ते झाल्यानंतर हा एक ज्योतिबाचा सेटअप बनवला होता आपण. दोन टॉप पाहिजे होते आणि खाली लहान साईजमध्ये दोन बेस पाहिजे होते. हा पण आपण सेटअप बनवला आहे पूर्ण. तर त्यामध्येच हे पण दुसरं एक पुण्याचं काम चालू आहे. हे नवीन डिझाईनमध्ये, त्यामध्ये तीन तीनशे फ्लेअर, ते पण काम करून चालू आहे. साईडला फिनिशिंग तुम्ही बघू शकताय. अजून काम चालू आहे, पेटी अजून पूर्ण भरून घ्यायची आहे. मध्ये फ्लेअर बघू शकताय. अजून एक पेटीचं काम चालू आहे, तर हे पूर्ण होईलच.
स्पीकर आहे ते तुमचं आहे ते स्पीकर कुठं आहेत?
हा आहेत खाली आहेत जा, मशीनच्या पलीकडे आहेत बघ तिथं खाली.
कुठला त्या मशीन तिथं मोठं तुमच्या तिथं?
मोठं साऊंडच्या मशीन आहेत.
हां
ह्या साईडला दोन टॉप आहेत मोठं, तर दोन टॉपवर ठेवल्यात बघ सगळं.
हां हां.
तिथंच आहेत बघ सगळं दोन.
नाही, तिथं नाही स्पीकर, जाळं स्पीकर तो बघ.
अरे दोन बघ जा तरी पण, जा बघ जा तरी पण एकदा.
बघितलं की ते? अरे ते बघ की मला खात आहे कुठं.
अरे परत एकदा तरी बघून ये जा की तिथं बघ जा, घावतील बघ.
हो, ते दोन डॉक्टर असं काय झोप तुमचं मोठं तिथं बघितलं तिथं.
हा जा तरी एकदा परत एकदा बघ जा,
दोन बॉक्स आहेत खरं जाळ्याला आणि एक बॉक्स आहे, ते तीनशे स्पीकर आहे.
जा बघून ये जा फास्टमध्ये
अरे नाही तर लांब लांब.
जा बघ जा फास्टमध्ये.
तर हे पण डेमोसाठी आपण हे दाखवायला ठेवलेलं आहे बाहेर. म्हणजे कशा टाईपमध्ये पेट्या येतात, रेग्युलर पेटी, एकदम रेग्युलर रेग्युलर पेटी, म्हणजे जो साडेतीन हजारचा सेटअप येतो त्याच्या पेट्या आहेत त्या. त्यानंतर न हे आपण त्यापेक्षा थोड्याशा मोठ्या पेट्या आहेत, म्हणजे आपल्या नियमातल्या साईजच्या पेट्या आहेत. आपण हे नियमा साईजपेक्षा जराशा बारक्या आहेत आणि याबरोबर नियमा साईजमध्ये आहेत. म्हणजेच पाच बाय दहा असा बेस आणि चार बाय असा टॉप ह्याच्यावरती येतो. टॉप काय ठेवलेलं नाही, टॉप अजून रेडी चालू आहे, आतमध्ये काम चालू आहे. असे फिनिशिंग पण बघू शकताय टॉपची. अजून आतमध्ये फ्लेअर येतात, एम टी ठेवले पूर्ण. आपण फायटरचं टॉपचं पण काम चालू आहे, रेडी होणार आहे आता. फायटर प्लस हा सेटअप आपण हा दिलेला आहे. तर याची पूर्ण तुम्हाला हे पण दाखवतो. पाठीमागे फॅन, पाठीमागं असं डिझाईन, त्यात आपला पाटील दादाचा लोगो, पुढून असा फायटर प्लस. पूर्ण झाल्यानंतर परत
नाही.
बघ तरी पण आतमध्ये हे अशा पद्धतीने ॲम्प्लिफायर आहेत.
अरे
याला काय म्हणतात कमेंटमध्ये मला सांगा. त्यातलंच हे पण आहे.
तासका. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शंभर टक्के. त्यातलं ही.
प्रदीप असते.